नमस्कार मी जुईली नरेश शेबले रहिवासी आजदेगाव प्लॉट नंबर आर एच वन थर्टी वन नवनिलंबरी गेल्या दीड दोन महिन्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाहीये पाईपलाईन महानगरपालिकेची पाईपलाईन काढल्यापासून आजेगावाला का पुरवठा होत नाहीये आणि आत्ता तर एकदम अक्षरशः आमचा संयम हे झाला आहे की चार दिवसापासून आमच्या पाणी टाक टाकीमध्ये पाणीच पडले नाहीये लिटरली आज आम्ही वैतागून इथे आलेलो आहे आम्हालाही इथे यायची हौस हो नाहीये पण लिटरली असं म्हणजे माझ्या माहितीनुसार मी इथे आजेगावात लग्न करून पंधरा वर्षानंतर अशी वेळ आली नव्हती पण आज ही वेळ आली आहे की आम्हाला इथे पाय दरात यायला आहे आणि आता आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो तर ते बहुतेक अंधेरीला होते तर ते बोलले मी इथे येऊ शकणार नाही मी ईमेल टाकून तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉर्ट आउट करतो पण पर जोपर्यंत आमचा प्रॉब्लेम इथून सॉर्ट होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये आणि ह्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं पाहिजे की आमचा पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल आम्ही पाणी टँकर संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे पाणी टँकर संदर्भात असं म्हणणं म्हणणं आहे की एमआयडीसीने ऍटलीस्ट हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल जर पाण्याचं आश्वासन देत असेल तर पाणी तरी द्यायचं आम्हाला कबुली दिली पाहिजे किंवा टँकर तरी पूर्ण एमआयडीसीला त्यांनी सप्लाय केला पाहिजे श्रीरंग परांजपे गेले एक ते दोन वर्षापासून आम्ही आरी निवासी विभाग डोंबिवली जिमखान्यातले रहिवासी पाणी प्रश्न आमच्याकडे खूप गंभीर आहे वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे आम्ही स्वतः बऱ्याच अधिकाऱ्यांनी मी स्वतः फोन करून बोललेलो आहे एक दोन दिवस पाणी सुरळीत झाल्यानंतर परत आठवडा आठवडा पाणी सुरळीत होत नाही आहे दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदार खासदार यांच्यापासून सगळ्यांना एक निवेदन दिलेलं होतं त्याचंही आम्हाला आत्तापर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे आज गेले आठ दिवस पाण्याची खूप गंभीर परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा कडेलोट होऊन आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहोत आणि जोपर्यंत इथे अधिकारी येणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही अनेक वर्ष सत्ताईसग बघा हे असं आहे की वारंवार निवेदन देऊन जर आम्हाला कुठल्याच कोणाकडूनच काही जर उत्तर येत नसेल तर आम्हाला एक गठा कुठल्या तरी पूर्णपणे एकतर इलेक्शनवर एक बहिष्कार एक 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 टाकणं मतदान न करणं हे आम्हाला या एरियाला घ्यावंच लागेल आमच्या गायनवर साहेब काय सांगाल आज आलदेगाव आणि डोंगोली जिमकार रहिवाशांनी इथे खिया आंदोलन केलं एम आय सी ने कार्यालय नेमकं काय कारण आहे आणि त्याच्या मागण्या काय आहेत गेल्या अनेक वर्षांपासून इथे ऐंशी ते नव्वद कुटुंब राहतात आणि गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांना पाण्याचा खूप मोठा प्रश्न उद्भवला आहे त्याला प्रेशर मेंटेन होत नाही याचा आम्ही वारंवार पाठपुरावा करत असो एम आय डी सी अधिकाऱ्यांवरती पण ते म्हणतील आत वाढेल उद्या वाढेल पण प्रेशर काही वाढत नाही ज्या कारणाने लोकांचा उद्रेक झाला आणि त्यामुळे आज आहे मोर्चा इथपर्यंत आम्ही घेऊन आलो गाव महापालिकेमध्ये आले आल्याच्यानंतरहीच अजूनही अनेक वर्षापासून पाणी समस्या मिटली नाही आहे नेमकी याच्यापटी काय कारण असू शकतं मागणं जो फ्लो वाढायला पाहिजे तो पाणी इथपर्यंत फ्लो वाढवत नाही जर फ्लो वाढला तर पाणी इथपर्यंत पोचणार आमच्यापर्यंत मागूनच फ्लो यांचा कमी आहे त्यामुळे पाणी इथपर्यंत पोचत नाही